पण आमकां न्याय तो मेळोंक ना. बट जेन्ना जेन्ना हो टॉपीक विधानसभेन आयलो, जेन्ना आमकां ओपोजिशनान काडून भायर उडयले गेले, पण विशय खंय तरी डायवर्ट केले. आयज माविन गुदिन्हो जो जो स्टेटमेंट आमच्या टॅक्सीकाराचेर करता, वायट वायट उलयता, तो माफिया म्हणून आनी कितें आनी कितें कोण तेका हें करता, माती गोबर उलयता, पण तेका एक्चुली म्हाका कावंटर करपाक नाकात, कित्याक तेका लज ना. तेका जर लज आसली न्हू आयज जाल्यार हे 5 वर्सांक तो आमचो विशय सोडटलो आसलो. हांवें कितलेच फावट ऑनरेबल सीएमा कडेन मागलेले, हो कॅपेबल ना as a tourist transport minister म्हणून, तेका काडून उडोवचो म्हणून. पण आयज पर्यंत सीएमान ती दखल घेतलेली ना. पण आयजूय ह्या प्रेस माध्यमांच्यान, सगळ्या टॅक्सीवाल्याच्या माध्यमांच्यान हांव सीएमाक आनी एकदां रिक्वेस्ट करता, तो ह्या पोस्टार कॅपेबल ना, ताका काडून उडोवचो आनी ह्यान फुडें जे इलेक्शन जाता पळय तेणी बसचो न्हू, तेजे कडेन जर प्रॉब्लम सॉल्व जायना जाल्यार. ही म्हाजी सीएमा कडेन रिक्वेस्ट आसा. दुसरी गोश्ट जी आसा पळय, दुसरी गोश्ट आसा ती आमची मोपाची. मोपा तुमी पळयला, जेन्ना पिकअपाक वयता तेन्ना 200 रुपया थंयसर चार्ज केले वता. ह्यान पयलीं असोच हे जाल्लो विशय जाल्लो की आमच्या हांगा सावथाक दाबोलीम 50 रुपया घेताले म्हणून हांवें आनी आमच्या टॅक्सीकारान थंय आवाज उठयल्लो. पण जेन्ना थंय आवाज उठयलो गेलो तेन्ना तेज्या मनशांक जे तेजे टॅक्सीकार आसा तेणी दामले गेले थंयसर. थंयसर तो विशय वाडोवंक गेलो, कित्याक तेन्ना फिल्म फेस्टिवलाचो विशय आसलो. पण ह्या फिल्म फेस्टिवलाच्या विशया खातीर आमी ते हे घेवंक ना. पण हांगासर इशू कसो जाला, इशू एकूच जाला की हांगा टॅक्सीकाराच्या भवितव्याचो प्रश्न आसा. भवितव्याचो म्हणल्यार कशें की पोट जे आसा पळय तशें ते भवितव्याचो एक प्रश्न जाल्लो आसा. हांव तशेंच ह्या प्रेस माध्यमांच्यान एक रेंटकार, जे रेंटकार आमचे भाव आसा तांचे कडेन एकूच मागता, जरी जर तुमचे कडेन जाता जाल्यार आमच्या मोपाच्या जावं दाबोलीच्या टॅक्सीकाराक बिझनस दियात. कित्याक म्हणटा इतल्याच गजालीक, तुमी आयज तुमच्यो गाडयो व्हरता थंय दिता 500 रुपया घेता पिकअप ड्रॉपाक, ते 500 रुपया घेयनासतना जे आमचो गोंयकार टॅक्सीवालो आसा तेका तो बिझनस दिवं दी, तेंकां हाडून हॉटेलान सोडूं दी, हॉटेलान तुमी तेंचो बिझनस करात. हे तुमचे कडेन एक रिक्वेस्ट करता. लास्ट इयर हांव प्रेसिडेंटा कडेन रेंटकाराचें उलयलो, तेणी आमकां आश्वासन दिलें की तो आपूण सांगतलो आनी करतलो म्हणून. हांव त्या विश्वासाचेर तेंचे कडेन ह्या प्रेस माध्यमांच्यान मागता. तशेंच जो टोलाचो इशू आसा न्हू, टोलाक फाल्यां सकाळी टोल भरचो पडलो आमकां जाल्यार हांवें रिक्वेस्ट केला टोल करचो न्हू म्हूण टॅक्सीकारांक, आनी टोल केलो जाल्यार ह्या सगळ्या भावांचे हांवें एक उतार घेतला, जेन्ना टोल केलो म्हणटकूच गेस्टांक व्हरतले आनी टोला कडेन सोडटले. मागीर गेस्टांक चलून वचूं दी जावं धांवून वचूं दी जावं तेंच्या जीएमआराक घालूं दी, कोणाक कितें करता ते, तो आमचो विशय ना. आमचो विशय आसा की आमी त्या टोलाक आमी बळी पडचे ना आनी आमी त्या टोलाक रुपयाय दिवचे ना. कित्याक टॅक्सीकार जेन्ना 1 रुपया चड सांगता तेन्ना हो माविन गुदिनोच सांगतात हे माफिया म्हणून, आनी जेन्ना हे जीएमआर लुट्टा तेन्ना कोण माफिया ते माविनाकूय कळना आनी ऑनरेबल सीएमाकूय कळना. पण रिक्वेस्ट करता सगळ्या टॅक्सीकारा कडेन, हांगा जे येवंक ना तांचे कडेन रिक्वेस्ट करता की एकजुटान ह्या लढ्याक आमी साथ दिवया आनी ह्या लढ्याक फुडें वचोन आमी साथ दिवन आमी फुडें चलया. हांव निशेध करता ह्या गव्हर्मेंटाचो, हांव निशेध करता ह्या माविन गुदिन्होचो, हांव निशेध करता ह्या जीएमआराचो. देव बरें करूं.
आणि राव राव राव, नाव सांग.
म्हाजें नांव रामा वारंग, मोपाचो टॅक्सीकार हांव. आतां जो वयर कावंटर चल्ला पळय मोपा, जो हेचो goa मायल्साचो कावंटर चल्ला पळय, तो टोटली इलिगल आहा. तो सगळ्यांक खबर आहा, माविन गुदिन्होक खबर आहा तो इलिगल म्हणून. ते खंयच्या खंयसार ते चलयता थंय तो आमकां खबर ना, कोणाचो एका बॅक सपोर्ट आहा तो. आनी उरले माविन गुदिन्हो म्हणटा goa मायल्स बरी बरी म्हणटा. ह्या दिसांनी कितकेशेच व्हिडिओ व्हायरल जाल्लेले आहा goa मायल्साच्या ड्रायव्हराच्या अगेन्स्ट. डायरेक्ट एक हातीन फोन घेवन दुसऱ्या हातीन उलयता, वयल्यान गेस्टाक शणपणां सांगता. इवन एका गेस्टाक, लेडी गेस्टाक म्हाका दिसता अंजुनाका खंय तरी एटॅक जाल्लेलो आहा तेजेर. एकट्या goa मायल्साच्या ड्रायव्हराचेर कंप्लेनूय जाल्लेली आहा. माविन गुदिन्होक हें दिसना बाबा ते क्रायम करता हे ते दिसना ताका. आनी आमी खंय मातशे 100-200 रुपया खंय वाडोवन चड सांगना आमी कोणाक कोणा तरी आसतना तो माविन गुदिन्हो म्हणटा आमी माफिया, आमी माफिया म्हणटा. हो केदो व्हडलो माफिया माविन गुदिन्हो? कित्याक हेणी जे मिटर हाडून बसयलेले आहा पळय, तो माविन गुदिन्हो स्वता एकदां बसून तेणी केन्ना यूज केला माविन गुदिन्हो? हो मिटर आमच्या थोपला पळय 12,000 ते आनी पर इयर 4500. माविन गुदिन्होन एकदां हेचेर चवकशी काडपाची. हो मिटर बसयला तो कितलोसो यूज जाला अख्ख्या गोंयभर तो, आनी जर तो यूज जायना जाल्यार तो दवरला कित्याक आमकां अजून काडून उडोवपाचो. सीएमाक रिक्वेस्ट करता हांव, माविन गुदिन्होचेर पयली एक्शन घे. असले जर एक एक कीड म्हणटा हांव तसली अख्ख्या गोंयान जर असली कीड आहात न्हू जाल्यार अख्ख्या goa काबार करतलो. आनी टॅक्सीकारांचो बिजनस अर्दो माविन गुदिन्होन काबार केलेलो आहा. हे सांगून की माफिया हे माफिया ते माफिया म्हणून, पण जे जो हो goa मायल्स चलयता एक भुरगो थंय सारको आमकां कोंकणी उलोवपाक मेळना. सगळ्यां कडेन हिंदी कॅबे तसलेच उलयता सगळे. कर्नाटक, महाराष्ट्र, युपी, बिहारचे सगळे ड्रायव्हर आहा. माविन गुदिन्होन हाडून बसयला पळय goa मायल्सा तेतून आमचो नीज गोंयकार म्हणटा तो सादारण एक आसतले कोणाक खंय स्टँड ना बीन म्हणून एक टायम गेले आसतले, पण तेंच्या कडेन मागता हांव, आमच्या भुरग्यां कडेन सगळ्यां कडेन राव. ह्यो जो टोल आहा किंवा आनीक हे टोल आहा, पार्किंग आहा आनी परत एक्झीट पॉयंट आनी कितें सगळें कितें वाडोवन दवरला पळय हेणी, 50चे 200, 80चे 200, मागीर 5 मिनटां उपरांत 500 रुपया. अरे खंय दवरतलो हो पयसो? हेका इतके करोडान हेच्या कडेन पयसो आहा. हो 10 टायम जेयता का दिसा काय एकूच फावट? आमच्या अशें नॉर्मल मनशां 3च फावटी जेयता न्हू. मागीर हेका इतलो पयसो कित्याक जावो? आमच्या गरिबांचो पिळून पिळून पयसो खाता माविन गुदिन्हो. डायरेक्ट हांव एलिगेशन करता कित्याक हेणी जे उलयला एसेंब्लीन पळय 500 करोड जो आमकां आमी टॅक्सीकारान हेका लुकसाण केलां म्हणटा पळय, आनी जे मिटराचे हेणी पयशे कितके जाले पळय ते कॅल्क्युलेशन करपाचे आनी हेतूंतले हेणी कितले खाल्ले ते हेणी कॅल्क्युलेशन करपाचे. हांव मागता ह्या सीएमा कडेन ह्या माविन गुदिन्हो काडून उडय bjpतलो, तरच हे सगळे सारके जातले.
मिटराचो इशू हांव मातसो उलयता. मिटराचो इशू आहा तो आमच्या माथ्यार मारलोच, पण वर्साक आमी 5000 भरता हे करपाक, रिन्यू करपाक. ते कित्या खातीर? ते फाल्यांच्यान बंद जावंक जाय. हे सगळ्यांक मंजूर आहा बाबा? ते आमच्या फाल्यांच्यान मंजूर कॅन्सल जावंक जाय, नाजाल्यार आमी उलोवपाक
फुडली स्टेप कितें घेतले?
आमी अशें आमी हे करतले, डिस्कस करतले, डिस्कस करतले आमी सगळे. आमी हे करतले. आमी 5000 वर्साक भरचे ना, ते भरपाक ना. आमी जायना आमकां भरपाक. ते आमी डिस्कस करतले आनी भरचे ना आमी पयशे. गाडी पासींग जातली आमची, पण आमी 5000 वर्साक मिटराचे भरपाचे ना.
तुजें नाव?
की बाबा एक भाडें मारून म्हणटा आमी न्हिदता म्हणटा, कळ्ळें तुका न्हू? आमी म्हणटा थापटी खेळटा. हो येयला, हेणें आमकां केन्ना इनिशिएटीव घेवन सगळ्यांक एक टेबलार घेवन हो केन्ना बसला? कितें देवान तोंड दिलें काय उलोवंक जायना तशें, कळ्ळें तुका न्हू? आनी मेन थिंग गजाली कितें आहा, ही एप बेस हिंगा गोंयांत चलची ना, कित्याक goa आमचें स्मॉल. आनी कितें आहा, लोकल जे कोण गोंयकार आहा पळय, आमचे लोकल कोण हिंगा कितें आहा, सो आपापले स्वता कितें आहा पळय, ट्रॅव्हलिंगाक कामाक वचूंक किंवा कितें कामाक खंय वचूंक जाय, सगळे आपापले गाडयो यूज करता. सो कितें आहा, हिंगा लोकल कोण गाडी आपले यूज करना. आनी कितें बॉम्बे भशेन हिंगा पॉप्युलेशन ना. goa आमचें पॉप्युलेशन आहा फक्त 10 to 15 lakhs to 20 lakhs population आहा. सो हिंगा हे विजिबल ना. goa मायल्स एप बेस आहा पळय, ती गोंयान विजिबल ना. सो हेजेर प्लीज सरकार सांगूंक सोदता. सो आमचे कितें दिसांनी आमच्या लोकांक खूब त्रासान आहा भुरगे आमचे, कळ्ळें तुका न्हू? सो हेजेर सरकारान हेजेर विचार करचे. हे एप बेस हिंगा विजिबल ना, सो हिंगा जावचें ना, कित्याक हे जे एप बेस आहा पळय ते आपले बॉम्बे, दिल्ली, गुजरात, खंय मेट्रो सिटी, खंय पॉप्युलेशन चड आहा पळय, थंय हे यूज जाता. प्लीज सरकाराक एक सांगता, हेजेर आमचे हे करून तुमी कितें तो डिस्कशन करून आमचो कितें तो ना दिवपाचो. कित्याक माविन कितें म्हणटा की आमी एक भाडें मारून म्हणटा न्हिदता. हो केन्ना येवन पळयल्लो आमकां हाणें एक भाडें मारून आमी न्हिदता म्हणटा तो?
तांकां बसला पर्संटेज मेळटा, 30% पर्संटेज मेळटा.
आं, कितें आहा, कितें पळय ते कितें उलयता न्हू. हेणें आमकां केन्ना घेवन हेंच्यांनी सगळ्यांनी आमी इतले आमी मिटिंगी करता, इतले आमचे सगळे जाल्ले, इतले आमी सगळे जाण जाता, आमी न्याय मागता हेंचे कडेन. इतले दीस एक दीस आमचे कडेन कोणें आमकां हें करूंक ना. सो प्लीज गव्हर्मेंटा कडेन मागता, आमचो इश्यू सॉल्व करचो बेगीनच्या बेगीन.
रौनक सरनेम.
कामत बाब, कामत बाब, म्हाजो एक तुमकां एक प्रश्न आसा.
रौनक अली म्हाजें नांव, पणजेचो हांव.
हय,
आयज मॉवीन गुदिन्होन डीजीपी कडेन अननोन टॅक्सीवाल्या कडेन आपणाक धमकी दिल्या म्हणून कंप्लेंट केल्या डायरेक्ट डीजीपी कडेन पुलिसांचेर. ताचेर तुमचेर एलिगेशन करून कंप्लेंट केल्या, ताचेर तुमचें म्हणणें कितें आसा?
पळय तेणी दाखोवचें कोणी केला तें. म्हाजें कितें आसा जाणा तूं, तेणी दाखोवचें कशें आसा जाणा गव्हर्मेंटाचें आनी माविन गुदिन्होचें. पळय तुमी एक पळयलां आसत लास्ट टायम, हांव तुका एक बारीक सांगता, आमी एक स्ट्रायक केल्लो आनी पर्वरी सर्कला कडेन गेले, उठयले कितें टॅक्सीकारांनी फातर मारले म्हणून आनी टॅक्सीकारांचे लाठी चार्ज जालो. हे पळयलां आसतलें तुमी. पण हे गजाली तश्योच करता तेंचेच आनी भोगचें पडटा टॅक्सीकारांक. हो म्हाजें तेणी जर एलिगेशन केलां न्हू, तेणी दाखोवन दिवचें, माविन गुदिन्होन दाखोवन दिवचें कोणी केलां तें. आनी जर तर तेणी कितें म्हटलां सुद्दां न्हू, कोणी म्हटलां जाल्यार तें रॉंग जाल्यार तेणी सांगचें म्हाका. माविन गुदिन्हो रॉंग जाल्यार म्हाका सांगचें, हांव तेजे साथ दिना. पण कितें आसा, जे करणी आसा पळय, जे करता ते भोगता, ही म्हण आसा.
जे करतलो ते भोगतलो म्हणून. सो तेजे एलिगेशनाक हांव तेका जाप दिवपाची म्हाका नेसेसरी ना. आनी ते कितें तो कंप्लेन केला कोणाक कितें केला तेणी दाखोवन दिवचें. तेजे कडेन ईडी आसा, सीबीआय आसा, खूब जाणां खूब कितें आहा, जाय तेंकां ते करता. कोणाक ईडी लावंक जाय, कोणाक सीबीआय लावंक जाय, कोण तेंचे कडेन सगळें. सो let it be. तेच्या क्वेश्चनाचेर आन्सर दिवपाचें म्हाका तरी दिसना.
चेतन बाबा, एक प्रश्न. जसो तुम्ही टोलाचो जर विशय काडला, टोलाचो विशय काडला, टोल कोण पे करता? तुमी पे करता वा पॅसेंजरा कडल्यान तुमी घेता?
पळय, आमी पे करचे पडले. आमी म्हणटो कशें, जेन्ना आमी पे करता पळय तेन्ना आमी कस्टमरा कडल्यान घेता. जेन्ना कस्टमरा कडल्यान आमी घेता म्हणटकूच rate चड जाता. rate चड जाले म्हणटकूच टॅक्सीकार माफिया जाता. पूण हे आमी पयशे कोणाक दिता? 500 रुपया हे जीएमआराक दिता. जीएमआर तितून चोर जायना, तितून चोर जाता कोण? टॅक्सीकार. म्हणून हे लोक आमकां माफिया म्हणटा. 500 रुपया हे आमकां भरचे पडटा. ते 500 रुपया आमी खंय आमचे आमची 1000 भाडें घेतले, 500 रुपया डिजल, 500 रुपया तांकां भरून गेले, आमची टॅक्सी फ्री जाले न्हू. तो प्रॉब्लम तो आसा.
मॅडम सांग, मॅडम सांग.
पळय, आज हे टॅक्सीवाले जेन्ना हांगा एकठांय जाले, तेंच्यांनी म्हाका आपयले जाल्यार हांव एकूच सांगूंक सोदता की म्हाजो फूल सपोर्ट ह्या टॅक्सीवाल्यांक आसतलो. कारण कितें पळय, जेन्ना जेन्ना हांगा इव्हेंट कितें तरी इव्हेंट बिव्हेंट आसता, हे लोक महाराष्ट्राचे टॅक्सी, कर्नाटकाचे टॅक्सी हांगा हाडून दवरता. मिटर तुमी 11,000चो घातलो ह्या टॅक्सीवाल्यांक. ह्या टॅक्सीवाल्यांक तुमी 11,000चो मिटर घातलो. कोण आज पर्यंत तो वापरता? कितल्या हजारांनी टॅक्सी आसा ते, कितलो पयसो जालो. हो व्हडलो एक स्कॅम म्हणून हेज्या पयलीं आमी सांगलेले, व्हडलो स्कॅम. आनी तो वर्साचे वर्सा रिन्यू कंपल्सरी आहा. जो पर्यंत तूं रिन्युअल करना, तूं गाडी खंय घेवन भोंवपाक जायना. तूं नवी टॅक्सी घाता जाल्यार तुवें तो मिटर बसोवपाकूच जाय. अरे, तुमची अन्नाधुंदी म्हाका जर नाका, म्हाज्या हांव जे कोणाक टॅक्सीन घेवन भोंवतले तेकाय तो नाका जाल्यार हो सरकार हे मिटर बसोवन दाखयलें कितें? आनी हितून माविन गुदिनो एक नंबरचो चोर. आमी प्रत्येक फावटी सांगत आसता की हो माविन गुदिनो पळय आसा ते आमकां खरें म्हणजे जाल्यार लोकांक पळय तो करता हॅरसमेंट. दाबोलीचे जाल्यार दाबोलीचे ताणें सगळी वाट लावन दवरल्या. टॅक्सीन जर भाडें घेवन भायर येता जाल्यार थंय एक एजंट दवरला तेणें, अमीत शहाचो, अमीत शहाचो चेड्याचो एजंट दवरला. टॅक्सीसून लोकांक भायर 200 रुपया ते वसूल करता. खंयच्या कायद्या खाली तुमी करता हे? हे सगळे तुमकां गोंयांत लागता कितें? आतां ते म्हाज्या एका भावान सांगले, goa हे इल्लेशे म्हणून, हे इल्लेशे गोंयान तुमी शोशण करता न्ही. तेणें एकट्यान कीड म्हटलें माविन गुदिना, तो कीड न्हू, जळो जळो, रक्त पिवपी जळो. तो असलो जळो की शोशण करता रक्ताचे, रक्ताचो तो शोशण करता. शेतान आसताले पयलीं जळो आसले, होच तितूलो एक हेतून आमच्या हेतून एसेंब्लीन एक जळो तो एक आहा. आनी तो कसो लोकांचे रगत पियेता तो, अशें पाड घातला तेणें. म्हाका सांग, गव्हर्मेंट ऑफिसर PWD जावं, इलेक्ट्रीक डिपार्टमेंट जावं, हेल्थ डिपार्टमेंट जावं, सगळ्या कडेन सगळ्या ऑफिसरांची 15 15 10 10 तेंच्या बायलेच्या नांवान, तेंच्या भुरग्याच्या नांवान टॅक्सी कित्याक? हे भुरगे बेकार आसा, ह्या भुरग्यांनी एक टॅक्सी केल्या, तुमचे पाड पडला. ते टॅक्सी तुमी कशे गाड्याक घातले भाड्याक? पयर आमी PWD गेली, 15-16 टॅक्सी तेंच्योच गाडये भाड्यान घेवन इंजिनियरांक घेवन घेवन येता. कितें हे? आनी कोणाचे टॅक्सी म्हणल्यार ना ते ह्या बायलेच्या नांवान, ते त्या बायलेच्या नांवान. अरे कितें हे धंदे कितें तुमचे? म्हणजे तुमी सगळे आमचे युथ आहा, जॉब तर तुमी दीत ना, तुमचे पडला पाड जाल्यार ते जोडटात एक 10 रुपया करून आपल्या भुरग्या बाळांक पोसता जाल्यार ते तुमी आतां थोडे लोक अशे आसा की येतात ते हांगासर हेंच्या मदींच रावन अशे फातर मारतले, ते तेजेच कुत्रे आसा, फातर मारतले, सोरो पिवन बोवाळ घालतले आनी टॅक्सीवाल्यांचें नांव पिड्यार जाता. कोणाक जर सोरो पिवंक जर जाय न्ही, तो आपल्या घरान वचून पियेतलो, पियेतलोच पियेतलो. ती हांवें बंधन घातलें म्हणून तो सोरो उरपाचो ना. पण अशी मस्ती पळय करता ते तेंचेच भुरगे आसा, जाणून बुजून हे सगळें करता. आनी आतां तेका भावान विचारलें न्हू की कोणाचो तो ऑडियो व्हायरल जाला, त्या ऑडियोचें हांव सांगता तुका, मेल्याक भिरांत आसा म्हणून तुवें कंप्लेन केल्या. आनी कोणाक धाडल्या रे त्या सेक्रेटरीक? असली कापस्ताद जाल्यार परवरी वचोन तुवें थंय एसेंब्लीन आयकलेली मरे ती, परवरी police स्टेशन वचून तुज्या हातीन बरोवन दी, पळया तुजी कापस्ताद. हांवें सांगलेलें ताका, तुका ऑफिसान येवन मारतले म्हणून, ऑफिसान येवन मारतले म्हणून सांगलेले. तुजे ते आसा भन्नाडी ते सगळे बंद कर, नाल्यार ऑफिसान येवन मारतले, बायलांचें शोशण बंद कर म्हणून. आनी आत त्या भुरग्यान म्हटलां काय वायट म्हणूंक ना तेणें, खंय तरी दुखावला तो म्हाजो भाव, गोंयचो भाव म्हाजो दुखावला, तेका लागून तेणें म्हटलें खंय तरी तिडक येयल्या उपरांत ही उतरां येता. बेश्टेच कोणाक लोक बेकार ना, हे लोक थंय बसता, तूं चावलेल्या भशेन कर, हांव दुखलेल्या भशेन करता. हे नाटक चल्लां, हे नाटक चल्लां तेंचें आनी काय ना. ह्या नाटकान हे लोक सगळे न्हू एक दुसऱ्याच्या हितून अशे गुंतलेले, हे ते मणी, ते मणी एक दुसऱ्याक गुंतलेले हे मणी, आनी हे अशें करून लोकांक जाता. तुमी ह्या हेतून कितल्या भुरग्यांक तुमी जॉब दिता? चल सगळे टॅक्सी दवरता तुमगेर, तुमगेर हाडून दवरता. ह्या भुरग्यांक कितल्या लोकांक तुमी जॉब दिता? दिता कापस्ताद आहा, कापस्ताद आहा तुज्या घरा कडेन न्हू, तुज्या एसेंब्लीनूच हाडून सगळे दवरता, एकार एक दवरता. चल तूं चल आमकां जॉब दी, आमकां ते दी, ते तुज्यान करूंक जायना. तूं हाडटलो, तुका जाय ते मायन्स आनी कायन्स सगळे नाका जाल्यार भानगडी करतलो आनी ह्या लोकांक, आमच्या गोंयच्या लोकांकूय तुजें पाडटा. अरे जेन्ना तुका सांगता स्पोर्टाचे येदो व्हडलो इव्हेंट जालो, तुवें कर्नाटकाच्या गाडयो हाडल्यो, 300-400 गाडयो हाडल्यो. आमी विचारले तुका, तुजें उदकार ना, तुज्या त्या ऑफिसान आतां एका भावान सांगलें ते प्रमाणे ऑफिसान सगळे सिस्टम आहा पळय ते कोलॅप्स केल्या. कित्याक तेजो एक खापरी आहा, हॉस्पिटलान काम करता तो, तो न्हू सगळें कलेक्शन करूंक पावता प्रत्येक डिपार्टमेंटांनी त्या ऑफिसरां कडेन. हेका लागून एक एक ऑफिसर त्याच जाग्यार 10-10 15-15 वर्सां कित्याक हप्तो पावता न्हू, आजयेचो बटवो तो पावता मिनिस्टराक. आनी हेकाच लागून काय पडून वचोंक ना. म्हणजे जळो आतां तेका दुसरें नांव दवरतलें हांव आनिकूय, ते जळो प्रमाणे तो रक्त पिता आनी ह्या लोकांचें शोशण करता. हांव एकूच सांगता, ते पळय कोणाक तुका म्हटलां पळय काय रॉंग म्हणूंक ना बाबा, तुवें कोणाच्या घोवा करून एसटी स्पीड घातलो मरे. पुलिसाच्या नांव पुलिसांक व्हरोन police तुका सामील जाले म्हणून त्या घोवाक तेज्या व्हरोन एट्टी स्पीड घातलो. सांगोंक जाय तुजी काडूंक जाय भानगड्यो अजुनूय बी उगडास दवर. ह्या भुरग्याची कंप्लेन केल्या पळय ती काय जाणा, बोडगेश्वराचो आशिर्वाद आहा, घंटा वाजली काय जावपाचें ना. कित्याक जावचें ना, दामबाब लागला तुज्या फाटल्यान तसो बोडगेश्वर लागतलो तुज्या फाटल्यान. उगडास दवर, गोंयची आई लयराई कुंकळेकान सगळी तुज्या फाटल्यान लागतली. तूं पळय गोंयकारांक लागून करता पळय न्हू, बी पीस राव, सुशेगाद राव, खाता मरे चोरता मरे राव. आमी सीएमाक कितल्या फावटी तरी सांगले की ह्या मनशाक देंवय म्हणून, तो देंवयना. लोकांची सगळ्यांची अपेक्षा हेणे देंवपाक जाय म्हणून. झेत मारून भोंवता आपूण व्हडले, 7 फावटी जिखला, 8 फावटी जिखला म्हणून. कसली कारस्थानां करून जिखला खबर ना तुका, लोकांक सांगू नाका. पळय टॅक्सीवाल्यांचो जो इश्यू आहा तो बसोन तेंच्या कोण तो तेंचो प्रेसिडेंट आहा तेका व्हरोन एक 5 जाणां व्हरोन तेंची कितें डिफिकल्टी आहा हे तुमी पळोवपाचें काम. एक बिझनेस तुमी जॉब दिनात, अरे तेंचे प्रॉब्लेम सॉल्व करा. फॅक्टरी जाल्यार फॅक्टरी सगळे पाड घातल्या मेल्यान, हेजेच कडेन खातें आहा ते सगळे फॅक्टरीचे लोक आतां येवपाचे आहा शेनवारा, ते बी येवपाचे आहा, तेंचे तुवें पाड घालो. फॅक्टरी काबार, टॅक्सीवाले काबार, बसवाल्यांक काबार केले, आ बाजारवाल्यांक काबार. कितें दवरला तुमी तें सांगा. खंयची गॅरंटी? पंचायत सुद्दां तेजे कडेन सगळे गॅरंटी म्हणून दिता म्हणटा. कसली गॅरंटी दिता तुमी लोकांक अशें रस्त्यार हाडूंक लोकांची आतड्यो जळोवपाक? जळो मेले सगळे पाड पडलेले. हांव माविना एकूच सांगता, इती असली फालतुगिरी कंप्लेन पळय तूं एक दिल्या तेजे काय जायना. तूं आमच्या फुड्यान यो, आमी पळयता तुका कितें करूंक जाय तें. चल.
म्हाका टायम आहा, मोबायल बॅटरी फुगल्या रे पयर.
आतां तें जावं.
आमी कितें करपाचें, कोणाक घेवपाचें? हाडपाक गेलो. गेलो तो.